गावची हद्द आली की माघारी जाते घोडे. तशी गाडीचा पाठलाग केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली गेली माघारी. अरे काय धंदे. अरे तुम्हाला पण नरखेडमध्ये यायचं आहे, तुम्हाला मोहोळमध्ये यायचं आहे, तुम्हाला सावळेश्वरमध्ये यायचं आहे, तुम्हाला नांदगावमध्ये यायचं आहे, तुम्हाला कुरुलमध्ये यायचं आहे, तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे, तुम्हाला टाकळीत यायचं आहे. तिथं काय आहे तुमचा घंटा? कोण कुणाला कमी नसतं. तुम्ही फक्त 12 वाड्याचं पाणी पिलाय. उमेश पाटील हा 1200 गावाचं पाणी पिऊन आलेला, एवढं लक्षात ठेवा. म्हणून 4 वर्षाच्या कालावधीमध्ये तुमचं 50 वर्षाचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याची हिंमत दाखवू शकला, एवढं लक्षात ठेवा. अजून तर लय काळ जायचा आहे, त्यामुळं असल्या भंगारनादाला लागू नका. जास्त बोलणार नाही. पुण्यात, मुंबई, आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागतं. त्यामुळं कुणी कवच कुंडल घेऊन जन्माला आलेलं नाही, मी बी नाही तुम्ही बी नाही. त्यामुळं लोकशाहीच्या मार्गानं, लोकशाही पद्धतीनं लढाई करा, हिंमत असेल तर. याला पळपुटेपणा म्हणतात. एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारणं, ह्याला पळपुटेपणा म्हणतात. अरे हिंमत असेल तर स्वतः या पुढं. उमेश पाटलाचा आजही चॅलेंज आहे. तुम्ही तुमचा अनगर सोडा, उमेश पाटील जे आहे ते नरखेड सोडायला तयार आहे. कुठल्या गटाचं लढायचं सांगा. कुरुलमध्ये लढायचं का पेनूरमध्ये का आष्टीमध्ये? 3 गट ओपन आहेत. कुठल्या गटात लढायचं सांगा. उमेश पाटील तुमच्या एवढा मातबर नाही, तुमच्यासारखा कारखानदार नाही, तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही, खासदार नाही, ना मंत्री नाही, ना आम्हाला कुठला दर्जा आहे. तरी सुद्धा आमच्यामध्ये हिंमत आहे. तुमच्यात जर हिंमत असेल, एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा, एवढा मोठा कारखाना, एवढा मोठा बंगला, एवढा लोकनेत्याचं मोठं नाव, गावाचं सगळं अख्खा तुम्ही परमनंट आमदार, तर हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये लढून दाखवा. मी कुरुलमध्ये लढायला तयार आहे, पेनूरमध्ये आमचा चरण लढणार आहे, आष्टीमध्ये आमचे विजयराज दादा लढतील, बरोबर आहे. नरखेडमध्ये मी करायचं ते करा, उभा कोणाला उभा करायचं ते करेल. हे म्हटलं होता नरखेडमध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो का नाही बघ म्हणला होता.
आता येऊन दाखव नरखेडला. मी स्वतः नाही उभा राहत नरखेडमध्ये. तुझ्या कुठल्याही मातबरला उभा करा, नरखेडमध्ये निवडून आणून दाखव. मी माझं गाव सोडतो, तू तुझं गाव सोड, हिंमत असेल तर. मोहोळ तालुक्याचा अनिर्भिक्त सम्राट तुला म्हणून घेतो होता ना, मग तालुक्याचा नेता होता का तुझ्या गल्लीतला नेता होता हे तालुक्याला तेव्हा कळेल. जेवढा आहे ना तेवढा पैसा ओतून बघून बघ. जर माझा पराभव झाला तर या मोहोळ तालुक्याचं राजकारण सोडून देईल, जिल्ह्याचं राजकारण सोडून देईल. हिंमत असेल तर लढायची हिंमत दाखव, बघूया हिंमत आहे. आम्हाला पराभवाची भीती नाही. आम्ही या मोहोळ तालुक्याला दहशतीतून मुक्त करण्याच्या करता.